हाय फ्रेंड, मी अश्विनी. तर आज मी बनवत आहे रव्याचे पळी पापड. तर हे दोन वाटे मी रवा घेतलेला आहे मोजून. तर ह्याच वाटेने मी सहा वाटे इथं गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, ते ह्या पाण्यात टाकून घेऊया. आणि थोडंसं तेल. तर आता ह्या पा पाण्याला उकळी घेऊ घेऊया. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आणि मी इथे दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत याच्यात. हे पहा, मी हलवण्यासाठी हे लाटणं घेतलेलं आहे आणि हे थोडं थोडं करून असं हलवत राहायचं सतत. याची गाठ बनवून नाही द्यायची, अशी थोडं थोडं करून सतत हलवत राहायचं. हे पहा, अशा प्रकारे सतत घोटत राहायचं याला. आणि पंधरा वीस मिनिटात आपले हे रव्याचे पापड तळ करण्यासाठी तयार होतं. अजून तयार झालेले नाही आहे. हे पहा, आपला रवा परफेक्ट शिजलेला आहे. तर आपण हे कडक उन्हात पापड करून घेऊया. तर मी टेरेसवर करणार आहे, तर चला. पहा, अशा प्रकारे कागद मी हातरून घेतलेला आहे प्लॅस्टिकचा. असे पापड बनवायचे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. हे पहा, हे रव्याचे पापड अशा प्रकारे मी घातलेले आहेत टेरेसवर कडक उन्हात. तर हे दोन दिवस आपण कडक उन्हात वाळत घालूया. हे पहा, आपले रव्याचे पापड एकदम मस्त दोन दिवस उन्हात कडकडीत उन्हात टाकले होते, तर एकदम मस्त झालेले आहेत. आणि एवढे सगळे दोन वाटीपासून एवढे सगळे बघा पापड झालेले आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पापड बघा मी टाकते. हे पहा, अशा प्रकारे मी तळलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. ठीक आहे. तर माझी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.